या रेल्वे स्टेशनची चहा आणि हे आपलं जनरल डब्यामध्ये चढलो आहे आणि Sangameshwar ला एवढी काही गर्दी नाही आहे. सगळे चाकरमानी गणेशोत्सवासाठी गेलेले सगळे चाकरमानी आता मुंबईमध्ये परत आले आहेत. ठाणा प्रसिद्ध कैलास मंदिर, कैलास लस्सी.
कैलाश मंदिर.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 4 आणि आता आपण निघालेलो आहोत मुंबईला. 2 दिवसासाठी गणपतीसाठी आपण दुसऱ्यांदा गावी आलो होतो आणि काल गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं आहे आणि आता आपण मुंबईला निघालेलो आहोत. आपली गाडी आहे सकाळी 4:45ची, रत्नागिरी CST 01154. जेव्हा मागच्या टायमाला जेव्हा 31 तारखेला आपण मुंबईला गेलो तेव्हा पण हीच गाडी होती आणि आता पण हीच गाडी आहे. हे बघा मंडळी, चहा पियायला या रेल्वे स्टेशनची चहा आणि हे आपलं Sangameshwar स्टेशन. आता 2 तारखेला विसर्जन झाल्यानंतर बरीचशी मंडळी कोकणातली मुंबईला निघून गेले आणि आज तारीख आहे 7 तारीख, त्याच्यामुळे गाड्यांना काही एवढी गर्दी नाही आहे. तरी पण आता सकाळी लवकर आलो आहे, बघूया किती गर्दी असेल. आता आपल्या गाडीचा टाईम आहे सकाळी 4:45चा, गाडी यायला अजून टाईम आहे, आता वाजले 4, थोडं लवकरच आलो आहे. बघूया आता गाडी किती वाजता येते. मंडळी जनरल डब्यामध्ये चढलो आहे आणि Sangameshwar ला एवढी काही गर्दी नाही आहे, बसायला वगैरे मिळाले. हां, गौरी इकडे बसले आणि गाडी सुटलेली आहे. तर मंडळी आत्ता गाडी आलेली आहे ठाणा स्टेशनला, दुपारचा 1 वाजला आहे आणि पूर्ण गाडी बघा खाली झाली. कोकणातून सगळे चाकरमानी, गणेशोत्सवासाठी गेलेले सगळे चाकरमानी आता मुंबईमध्ये परत आले आहेत. ठाणा स्टेशनला पूर्ण गाडी खाली.
आता बरोबर अर्ध्या तासानंतर आपण दादरला पोचू आणि मग तिथून आपण आपल्या घरी. आता मुलं पण वाट बघतायत आणि गाडी एकदम ऑन टाईममध्ये आली आहे. 1:45 झालेत आणि आता आपण दादर रेल्वे स्टेशनला उतरलो आहे आणि आता आपण जायचं आहे घरी. आता बाहेर बघूया किती गर्दी आहे, टॅक्सी वगैरे भेटते की नाही. ही बघा गाडी इथे लागली आहे. चला फटाफट आपला घरी निघूयात. स्टेशनवरून घरी जात होतो तर म्हटलं जरा लस्सी पिऊया, कैलास लस्सी. तर महाराजा लस्सी दे ना, व्हाईटवाली, सफेदवाली घे ना, पैसे देतो.
हे घ्या.
बसून पिऊया. महाराजा लस्सी घे व्हाईटमध्ये. आणि आपण मागवले महाराजा लस्सी, ज्याची किंमत आहे 105 रुपये. ड्रायफ्रूट लस्सी भारी, एक नंबर. आणि मुंबईतलं प्रसिद्ध कैलास मंदिर, कैलास लस्सी.
कैलाश मंदिर मस्त आहे.
कशी आहे बघू जरा, एक चमचा. भारी. चला मंडळी, मस्तपैकी लस्सी पियालो आहे कैलास लस्सीमध्ये आणि आता टॅक्सी पकडली ती घरी येऊया. आणि मुंबईला आल्यानंतर जरा एक फिलिंग वेगळाच असतो. ट्राफिक, फक्त ट्राफिक मुंबईमध्ये. आता दादरमधून निघालो आहे.
काल सगळे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे, त्याच्यामुळे आता मुंबईमध्ये सगळे शांत आहे. नाहीतर जेव्हा 31 तारखेला आम्ही आलो पहिल्यांदा, त्यावेळेला खूप गणेशोत्सवाची धूमधाम सुरू होती आणि आत्ता एकदम सगळं शांत आहे. काल गणपती बाप्पा सगळे गेलेत, आता पुढच्या वर्षी गणेशोत्सव. चला आता पोचू घरी, कंटाळा आलाय खूप, मुलं पण वाट बघतायत. घरी जाऊन मस्तपैकी फ्रेश होऊया.